Palghar जिल्ह्यांच्या प्रत्येक रस्त्याची अवस्था ही दयनीय आपल्याला बघायला मिळते. शासनाकडून रस्त्यांसाठी कोट्यावधीचा निधी येतो, पण हाच प्रश्न पडतो का जो हा निधी येतो तो खरोखरच त्या रस्त्यांना तो निधी वापरला जातो का, हाच प्रश्न आता पडत आहे. आपण बघतो का आता रस्त्यांचं काम चालू आहे, प्रत्येक रस्त्याचं काम चालू असताना हे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, हे ठेकेदार आहेत, ते खरोखरच रस्ता नीट करतात का? फक्त तात्पुरती मलमपट्टी करून रस्ता एकदाचा करून ते निघून जातात. त्याच्यानंतर त्या रस्त्याला एक महिना होत नाही, एक महिनाही उलटून जात नाही, तिथपर्यंत त्या रस्त्याची अवस्था ही आपल्याला दयनीय बघायला मिळते. त्या रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडतात, म्हणजे एका महिन्यातच एवढं निकृष्ट दर्जाचे काम करत असतात, म्हणजे ह्याची लाज वाटायला पाहिजे. शासन पैसे देत असतो, पण हे ठेकेदार त्यांच्यात घशात घालण्याचे काम करत असतात. आपण palghar जिल्ह्यातील एका nihe गावामध्ये आलेलो आहोत. मी आता jadhav pada आहे त्या इथे उभी आहे. खरंच जाधवपाड्यामध्ये मी जेव्हा एंट्री केली तेव्हा मला असं दिसलं का हा रस्ता नाही ह्याला म्हणावं, ह्यालाही एक पायवाट म्हणावी, हीच अवस्था आहे. कारण ह्या ठिकाणी मोठमोठे आपल्याला असे खड्डे दिसतात. रस्त्याला येताना मला तीन भले मोठे नाळे पडलेले दिसले. हे नाळे आता आपल्याला दिसले खरे, पण ह्या नाळ्यांची पावसाळ्यामध्ये अवस्था अक्षरशः बिकट आहे. हे नाळे असल्यामुळे ह्या ठिकाणी अक्षरशः कमरेपर्यंत पाणी भरतं आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी jadhav pada असल्यामुळे येथील शालकरी मुलं तसेच नोकरदार वर्ग ह्याच रस्त्याने palghar जिल्हा असल्यामुळे किंवा बोईसर जवळ असल्यामुळे ते लोक कामानिमित्त तिकडे जात असतात, पण पावसाळ्यामध्ये त्यांचा रस्ता हा बंद होतो. त्याच्यानंतर त्यांना पायवाटेने जावं लागतं, पण पायवाटेने पण कसे जाणार, कारण पावसाळ्यामध्ये इकडे चिखल पडलेला असतो, ते कामाला जात असतात. पण ह्याची शासनाला जरा तरी माहिती आहे का, किंवा हे शासनाला हे तरी कळतं का, का आपण जो निधी रस्त्यासाठी जो वापरतो तो निधी खरोखरच पुरतो का? कारण आपण आत्ताच बघितलं तर तुम्ही खरंच बघू शकतात का ह्या रस्त्यावरती, हा रस्ता तुम्ही म्हणाल का अक्षरशः मोठमोठे इथे दगड दिसतात, हा रस्ता नाहीये, किती मोठमोठे दगड पडलेले आहेत. इथून बघायला गेलं तर इथून मोठी गाडी सोडाच, अक्षरशः टू व्हीलर बाईक जाताना सुद्धा अक्षरशः अंगाचं असं वाटतं का इथली हाडं आहेत ती आपली हाडं तुटून पडतील, कमरेचा त्रास होईल. म्हणजे बघायला गेलं, तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी जे गाव म्हटलं तिथे ग्रामस्थ येतातच. डिलेवरीच्या महिला सांगा किंवा कोणी आजारी असतं ते सांगा, अक्षरशः हा रस्ता एवढा खराब आहे का ह्या रस्त्याने एखादी डिलेवरीची बाई नेता असताना आम्हाला आत्ता सांगितलं काही बायकांनी का रस्त्यामध्येच त्यांची डिलिव्हरी झालेली आहे, बाळ जन्माला आलेला आहे. म्हणजे खरंच असं म्हणावं का का आता डॉक्टरांची गरज नाही, ह्या रस्त्यावरच डिलिव्हरी होईल? म्हणजे शासनाचं काम खूप चांगल्या पद्धतीने होईल. दवाखाने बंद करा, कारण palghar जिल्ह्यामध्ये दवाखान्यांची अवस्था बिकट आहेच, रस्त्याची तर मोठीच अवस्था बिकट आहे. आता तरी शासनाला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे आणि खरोखरच जे खेड्यामधले जे रस्ते आहेत ते रस्ते नीट करावे आणि ग्रामस्थांचा जो प्रवास आहे ती सुखकर व्हायला पाहिजे. आपण बोलतो आत्ताची पिढी ही पुढचं भविष्य आहे, पण खरोखरच त्यांचं भविष्य आहे का नीट? कारण जर पावसाळ्यामध्ये त्यांचं 3 महिने 4 महिन्याचा अभ्यास बुडत असेल तर कसे काय पुढचं भविष्य घडू शकतो, कसं काय भारताचं सुजाण नागरिक होऊ शकतो, हाच प्रश्न पडत आहे. खरंच इकडचे ग्रामस्थ खरंच कसा काय प्रवास करत असतील हाच प्रश्न पडत आहे, कारण हा रस्ता नाहीच आहे. तुम्ही बघू शकतात का हा रस्ता आहे का? हा रस्ता नाहीच आहे. प्रत्येक गावासाठी निधी येतो, रस्त्यासाठी येतो, मग ह्या गावाला का निधी येत नाहीयेत? हे गाव नाही आहेत का? ह्या ठिकाणी ग्रामस्थ राहत नाहीयेत का? हाच प्रश्न पडत आहे.
होण्याची पण शक्यता आहे सर.
टपली बिपली टाकलेली आहे ना. हा इथून 3 वर्ष अगोदर PM Patil, तुम्हाला माहिती आहे PM Patil, खदानवाला विलास पाटील, हा त्याने बनवलेला road आहे.
Vilas Patil.
त्याच्या गाड्या चालायच्या ना, त्याची इथे जागा आहे, खदान घेतलेली आहे, तर त्याने हा road बनवलेला आहे त्याच्यामुळे, नाहीतर ह्या road ला असे एवढे मोठाले खड्डे पडायचे.
कोणी डिलिव्हरी पेशंट, कोणी अर्जंट बिमार पडला तर गाडी पण नाही येऊ शकत.
नाही, आजारी तर तो आजार
गाडी येत नाही. आम्ही रात्री फोन केले ना तर
गाडी येतच नाही.
हा हा
ते सांगतात की पेशंटला घेऊन गावामध्ये या.
गावामध्ये, आणि गावामध्ये नेता नेता इमर्जन्सी असेल मग, आणि बाईकवर पण कशी नेणार?
ते
आता समज ठीक आहे,
2-3 डिलिव्हरी तर रस्त्यालाच गेल्या.
दोन तीन डिलिव्हरी आपण बघितले ना, त्या
पावसाळ्यात कसे नेणार?
रस्त्याला
झाडाखाली तिथे तीन डिलिव्हरी झाल्या तिथे.
खूप डेंजर आहे. असं झालं का नको गाडी घेऊन जायला.
आणि जाताना ऐकून त्यांना दाखवा ऐकून.
गाडी घेऊन पडला ना एका तर पटकन डोक्याला पण लागू शकतो ना.
पावसाळ्यामध्ये इकडनं जातात.
डोक्याला किती मोठी दगड आहेत.
दगड आहेत.
हे nihe गाव, ह्या nihe गावातील हे jadhav pada आहे. काही अंतरावरच palghar जिल्हा आहे, palghar जिल्हाधिकारी कार्यालय आहे. त्या कार्यालयाचे रस्ते आपण एकदम सुसज्ज बघायला मिळतात आणि येथील जे सर्वसामान्य लोक राहतात त्या ठिकाणी हा इथला रस्ता बघा. पावसाळ्यामध्ये ह्या ठिकाणी हा चढणीचा भाग आहे आणि हा उतरणीचा भाग आहे. हा उतरणीचा भाग असल्यामुळे ह्या ठिकाणी पूर्ण पाणी भरतं आणि हा पावसाळ्यामध्ये जाण्यासाठी रस्ता बंद होतो. जर शासनाने इथे येऊन बघितलं असता तर इथे नाळे टाकायची गरज आहे. इथे जर पाईप टाकले आणि हा भाग चढणीचा केला तर येथील ग्रामस्थांना पावसाळ्यामध्ये जाण्यासाठी रस्ता नीट होईल. इथल्या जाधवपाड्याच्या ग्रामस्थांशी आम्ही बोललो असता पिढून पिढ्या गेल्या पण ह्या रस्त्याची अवस्था ही दयनीय आहे. ह्याच रस्त्यामधून त्यांना प्रवास करावा लागतो.
कित्येक पिढी ही ह्याच ह्याच्यातून जात आहे. मग कसं आपण बोलू शकतो का जे रुग्ण आहेत किंवा काही आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, अक्षरशः ॲम्ब्युलन्सवाल्यांना फोन केले असतात, ते बोलतात मेन रस्त्यावरती या. jadhav pada एवढ्या आतमध्ये असताना जर पेशंटला आपण नेत असताना चुकून रस्त्यातच काही झालं तर मग म्हणजे ॲम्ब्युलन्स येऊन सुद्धा ती गावा घरापर्यंत येऊ शकत नाही. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. ती म्हणजे त्याच्यासाठी आहे जिम्मेदार रस्ता. खरंच एवढ्या पिढ्यानपिढ्या गेल्या आहेत, सरपंच उपसरपंच असून पुढारी असून हे झोपलेले आहेत का? आपण सरपंच पुढारी ग्रामस्थांना 5 वर्षांनी, प्रत्येक 5 वर्षांनी निवडून देत असतो. कशासाठी निवडून देत असतो? गावाच्या विकासासाठी निवडून देत असतो. मग एवढी वर्ष झालं गेली, पिढ्याने पिढ्या गेलेल्या आहेत. मग येथील जे बॉडी होती, इथले सरपंच उपसरपंच होते, ते झोपले होते का? त्यांना माहिती नाही आहे का निहे गावामध्ये एक jadhav pada आहे असं? का त्यांच्या जे कागदावरती jadhav pada हा मिळतच नाही आहे शब्द? हेच असंच दिसतं का? जर येथील लोकांना माहिती असतं का इथे जाधवपाड्याची ही रस्त्याची अवस्था एवढी दयनीय आहे तर त्यांनी कदाचित हा रस्ता केला असता, पण त्यांना माहितीच नाहीये. हाच प्रश्न पडतोय. कारण येथील जे लोक आहेत ते खरंच कसा प्रवास करत असतील, रोज कसे जात असतील. कारण आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला कामावर जावंच लागतं. शाळकरी विद्यार्थ्यांना दररोज शाळेतून जाणं येणंच असतं आणि ते जाणं येणं ह्या रस्त्यावरूनच जात असतात. पण खरंच आता तरी एक शासनाला कळकळीची विनंती आहे का हा जो रस्ता आहे तो खरंच रस्ता नीट करावा आणि जो ग्रामस्थांचा जो खडतर प्रवास आहे तो सुरळीत व्हावा, हीच शासनाकडे मागणी आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, news police reporter, निहे.